हॅलो.
हां, बोला.
नमस्कार सर, बळीराजा यूट्यूब चॅनलकडून बोलतो.
बोला, बोला. काय म्हणता? नमस्कार.
सर, आता पाऊस महाराष्ट्रामध्ये उघडून 3 ते 4 दिवस झालेले आहेत.
हं, हं.
हं. आता पुढील पाऊस कसा राहील, कारण की जे खडकाळ जमीन आहे तिथं पिकांना पाण्याची गरज आहे.
हं, हं, हं.
हं. तर महाराष्ट्रात कधी पाऊस येईल?
कसं आहे, पाऊस तर 8-9 तारखेला सांगितलेला आहेच.
हं, हं.
आणि काही ठिकाणी जसं नांदेडच्या काही मोजक्या भागांमध्ये, धाराशिव, बीड, परभणी इथे कालही काही ठिकाणी तुरळक प्रमाणात झाला आहे पाऊस.
हं,
तर अशा पद्धतीचा पाऊस ह्या 2-4 दिवस आहे.
हं,
आणि 8-9चा जो पाऊस आहे तो दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये, हिंगोलीच्या परिसरामध्ये, यवतमाळ पट्ट्यामध्ये, अशा जालना, छत्रपती संभाजीनगरसह अनेक पट्ट्यामध्ये तो बरसणार आहे.
हं, हं,
हं?
हं,
आता विषय काय आपला की पाणी द्यायची वेळ आली परत, समजा की पाऊस पडला तरी गरमीची लेवल जास्त आहे, पाणी द्यायची वेळ आहे.
हं, हं.
पण हा खडकाळ जमिनीला, तर खडकाळ जमिनीचं पाणी ज्यांना द्यायचं असेल तर देऊ शकता.
खडकाळ जमीन. हं,
कारण की काय माहिती आहे का, येणाऱ्या 8-9 तारखेला येणारा पाऊस ते तो 15 ते 16 तारखेपर्यंत सगळे 100% भाग येणार नाही आहे.
हं, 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 हं,
पाऊस खूपच ठिकाणी होणार आहे मराठवाड्यामध्ये वगैरे वगैरे, पडणाऱ्या भागांना रिपीट रिपीट, जसं तुम्ही पाहिलंय 21 तारखेला आला, 26 तारखेपर्यंत त्याला भाग घ्यायला वेळ लागला, त्यातही त्यांनी 10-20% भागांना असमाधानकारक पडलाय.
हं,
सेम ती कंडिशन ह्या पावसाची आहे.
हं, हं,
तेच भाग आहे, ते भाग बदलून सुद्धा आहे.
हं,
त्यावेळी थोडा दिलासा पश्चिम महाराष्ट्रात चांगला मिळणार आहे, कारण की गरमीची लेवल पाहता आणि वाऱ्याची जी काही स्पीड आहे या कालखंडामध्ये ती बऱ्यापैकी थांबणार आहे. त्यामुळे ह्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचं जसं बरं आहे आणि मराठवाड्याचं आणि विदर्भाच्याही सर्व जिल्ह्यांचं पाऊस चांगला होणार आहे.
हं, हं,
मात्र येणाऱ्या 9-10 तारखेपासून त्याची सुरुवात 30-40% 15 रिपिटेशनमध्ये असं करत करत तो 15 आणि 16 तारखेपर्यंत चालणार आहे.
हं, हं,
म्हणजे कमीत कमी 5-6 दिवस हुकलेल्या भागांना का होईना पण 16 ऑगस्टपर्यंत घेईल, पण सुरुवात त्याची 8-9 पासूनच.
हं,
आणि स्थानिक वातावरणाचं जर म्हणाल ना तर आज, उद्या आणि परवा ही जी काही 4, 5, 6, 7 जी काही तारीख आहे ह्या तारखेला स्थानिक वातावरणाचा नांदेड, लातूर, परभणी अशा भागामध्ये होत राहील.
हं, हं. हो, आज सर बऱ्याच प्रमाणात आभाळ आहे आमच्या इकडे.
म्हणजे स्थानिक वातावरणाच्या गरमीमुळे पडणारा.
गरमी भरपूर आहे. हं, हं, हं. मागच्या जे 29 जुलैला झाला तसाच होईल का? 28, 29.
हा, 26ला जसा पाऊस झालाय का, तर काही काही ठिकाणी तसाच पाऊस होणार आहे. जसं 26 जुलैला झालाय तसा हा 15-16 ऑगस्टला पण तसा पद्धतीने होणार आहे.
हं, हं. हं, हं.
आणि 21-22चा म्हणाल ना तर तो 70-60% असा व्याप्तीसह आहे. म्हणजे एकदमच सगळा जिल्हा एकाच रात्रीमध्ये कव्हर करेल असं नाही.
हं, हं, हं,
म्हणजे सुरुवात अशी होणार आहे की 21 जुलैसारखी.
हं, हं, हं.
अशा प्रकारे आहे. आणि आता काय 2-4 दिवस तर बाकी, ज्यांना समजा लस पाण्याची अत्यंत आवश्यकता देण्यासाठी तर तशा शेतकऱ्यांनी समजा दिलं तर काही हरकत नाही आहे, कारण की ते रान पाणी लवकर पाण्यावर येऊ शकतं, तर त्याला पाण्याचा निचरा बी त्या तितक्या फास्टमध्ये होतोय, त्यामुळे त्या पाण्याला काही अडचण नाही, पावसाला आपल्या त्या जमिनीला काही अडचण येत नाही.
चालतं. हं, हं. हो ना.
हम्म.
हं. 2-4 दिवसामध्ये आहेच म्हणा पाऊस.
हा, या 4 दिवसामध्ये आहे.
हं.
त्यामध्ये हिंगोली, नांदेड, यवतमाळ पट्टा हा पहिल्याच दिवशी रडारवरती, म्हणजे 8-9लाच रडारवरती तो त्यांच्या.
हं. हं. हे 1-2 दिवसात सर?
स्थानिक वातावरणाचा हे 4-5ला जे काही येणार आहे ना त्यात नांदेड आहेच, लातूर पण आहे, बीड, परभणी, धाराशिव पण आहे.
हां, हां. हां.
आणि याच्यामध्ये टक्केवारी या स्थानिक वातावरणाची काय असते की आजूबाजूला पडा 10-20 गावांना पडा असंच असतं याच्यामध्ये स्थानिक वातावरणामध्ये.
पण हा हं, हं. इकडं आभाळ आलं तिकडंच.
आणि याच्यामध्ये सुद्धा 8-9ला सुद्धा आता 10-12 सांगलं तर 8-9च्या तारखेच्या ऑगस्ट तारखेच्या दरम्यान तर या टायमिंगला पाऊस जो आहे ना तो 50, 60, 70 गाव अशा पद्धतीने घेणारा पाऊस आहे एकेका तालुक्यामध्ये.
हं, हं. हं, हं. हं. चालतंय सर, धन्यवाद.
चालेल. हो हो.
देतो अंदाज.